नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत की ऊसाचे जास्तीत जास्त उत्पादन तरी पण एकरी 80 टन ते 100 टनापर्यंत उत्पादन कसे वाढवावे हे आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, उत्पन्न वाढवायला एका दिवसाची नाही तर त्याचा संपूर्ण वर्षभराचा म्हणजे त्या ऊसाचा जो लाईफ टाईम आहे त्याचा प्लॅनिंग करावा लागतो. त्याच्यानंतरच कोणतीही गोष्ट ही साध्य करावा लागते. तर कसं आहे मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या यशोगाथा ह्या येत असतात आणि त्यांच्या यशोगाथेच्या मागे त्यांचे अथक परिश्रम असतात. परंतु नुसते परिश्रम करूनही काही उपयोग नाही, तर त्यासाठी काही मेहनतही आपल्याला घ्यावी लागते. तर मित्रांनो, ऊसाचे जर उत्पन्न वाढवायचे असेल तर आपल्याला सुरुवातीला ऊस लागवड करताना आडवी उभी खोल नांगरणी प्लाऊच्या साहाय्याने करावी लागेल. त्याच्यानंतर नांगरणी झाल्याच्या नंतर त्याला रोटर मारा आणि त्यामध्ये एकरी 3 गाड्या 4 गाड्या एवढा शेणखत टाका. शेणखत टाकल्याच्या नंतर सरी ओलांडल्याच्या नंतर मग त्यांचे बेड बनवा. बेडमध्ये पुन्हा चिचडी खत किंवा लेंडी खत वगैरे टाकून आणि जर शक्य असलं तर रासायनिक खत जसे की ग्रोमर, सुफला, DAP वगैरे टाका. ते झाल्याच्या नंतर मग पुढची आपल्याला प्रोसेस काय करणे आहे, तर मित्रांनो त्यामध्ये त्या सरींमध्ये आपल्याला ऊसाची लागवड करायची आहे. तर आता ते ऊसाची लागवड करत असताना कोणत्या प्रकारचे आपल्याला बेणे निवडणे आहेत किंवा रोपे निवडणे आहेत. जर मित्रांनो आपल्याला बेणे निवडायचे असतील तर आपण एक डोळा दोन डोळा पद्धत वापरू शकतो किंवा मग एक डोळा काढून ते पॉलिथिनमध्ये लावलेले किंवा कोकोपीटवर लावलेले रोपटे आहेत ते आपण त्या सरींमध्ये व्यवस्थित अंतरावर आपल्याला लावायचे आहेत. ते झाल्याच्या नंतर मग मित्रांनो 15-20 दिवस किंवा जवळपास 70 दिवस झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला रासायनिक खताचा एक डोस देणे आहे. त्यामध्ये आपण 20-20-0-13 किंवा सुफला 15-15 वगैरे किंवा ग्रोमर वगैरे आपण देऊ शकतो. मग मित्रांनो आपल्याला पुन्हा या बेडांची भरणी करणे आहे. बेडांची भरणी झाल्याच्या नंतर मित्रांनो पुन्हा रासायनिक खत देणे आहे आणि रासायनिक खत देताना आपल्याला काळजी एवढी घेणे आहे मित्रांनो की खते झाल्याच्या नंतर त्यांना पाण्याचा व्यवस्थापन हा त्यांच्या गरजेनुसार, अति पाणी पण ऊसाला देऊ नये, कारण की थंडीमध्ये ऊसाची वाढ बरोबर होत नाही आणि मग आपल्याला उन्हाळा थोडा भारी जातो, तर उन्हाळ्यामध्ये आपण ड्रीपने पण पाणी देऊ शकतो आणि ड्रीपने पाणी दिल्याच्या नंतर मग त्यांची वाढ उन्हाळ्यामध्ये पण व्यवस्थित होईल. आता पश्चिम महाराष्ट्रापेक्षा पूर्व विदर्भामध्ये जसे की आता भंडारा जिल्ह्यामध्ये पण आता आपल्या ऊसाची लागवड केलेली जात आहे. तर मित्रांनो, तेव्हा उन्हाचा पारा हा कडक झालेला असतो आणि अशा एवढ्या टेम्परेचरमध्ये ऊस टिकवणे सोपे नसते. त्यामुळे मित्रांनो, आपण मोटारीने किंवा पाईपने पाणी न देता जर शक्य असला तर आपण ड्रीपच जास्तीत जास्त वापरा. त्यामुळे आपल्या पाण्याची पण बचत होईल आणि वेळेची पण बचत होईल. आणि पावसाळा लागण्याच्या पूर्वी म्हणजे जवळपास आता 8 जूनपासून पाऊस पडायला लागतो मृग नक्षत्र लागल्याच्या नंतर, तर त्याच्या किमान 15-20 दिवसाच्या पूर्वीच किंवा एप्रिल महिन्यामध्येच आपल्याला या ऊसाची पुन्हा भरणी करणे. तर हे भरणी आपण पॉवर टिलर पण वापरू शकतो. आणि मग पावसाळा आल्याच्या नंतर आपल्याला हे जे अशा प्रकारचा जो यांचा पाचोळा दिसत आहे तर तो पाचोळा आपल्याला छाटणे आहे. त्याचा फायदा मित्रांनो असे आहे की हा छाटणी केल्यामुळे किंवा काढून टाकल्यामुळे यांच्यामध्ये हवा खेळती राहते आणि जेव्हा ऊस पिकाला मग भरपूर सूर्यप्रकाश मिळत असल्यामुळे त्यांची अन्न प्रक्रिया बरोबर होऊन या काठीला संपूर्ण जे प्रकाश संश्लेषण झाल्याच्या नंतर अन्न मिळत असते त्याचा परिणाम आपल्या या ऊसाच्या काडीवर होते आणि ऊसाची काडी हे जवळपास 2 ते 3 किलोची होते.
आणि हा जो पाचट आहे याला
जाळून द्यायचं नाही आहे किंवा यांना फेकून द्यायचं नाही आहे, तर याच्यावर जर आपण सिंगल सुपर फॉस्फेट जरी एकदा फेकून दिलं तर त्याचा फायदा आपल्याला ऊसाला होईलच, पण हा जो पाचट आहे हा पूर्ण सडून जाईल आणि आपल्याला सेंद्रिय पदार्थ जो आपल्या जमिनीकरिता आवश्यक आहे तो आपल्याला मिळत राहील. याची छाटण झाल्याच्या नंतर मग आपल्याला हे जे ऊस दिसत आहे तर यांना अशा प्रकारे आपल्याला बांधून घेणे आहे. त्याचा फायदा मित्रांनो असा आहे की जेव्हा सप्टेंबरमध्ये हस्त नक्षत्राचा जेव्हा पाऊस पडतो तेव्हा खूप मोठाचा वादळ येतो आणि त्या वादळामध्ये आपली ऊस पडण्याची शक्यता असते. ऊस पडल्यामुळे आपला मित्रांनो नुकसान असं आहे की आपले ऊस वाकडे तिकडे होते आणि वाकडे तिकडे झाल्यामुळे मग ते काडी सरळ जात नाही आणि आपण जेव्हा गाडी लोड करतो तेव्हा त्याचा परिणाम होते आणि त्याचा चुरा खूप निघतो. तर मित्रांनो, हा एक फायदा आहे. शेतकरी मित्रांनो, चांगले दर्जेदार उत्पादन देण्यासाठी आपण कोणत्या प्रकारचा ऊस निवडला पाहिजे हे पण महत्त्वाचे आहे. तर आपल्याला माहीतच आहे की चांगल्यात चांगलं जर उत्पन्न घ्यायचे असेल तर 86-032ला पर्याय नाही. त्याचप्रमाणे 10,001 किंवा 262 ह्या पण चांगल्या ऊसाच्या जाती आहेत आणि त्या चांगल्या उत्पन्न देत असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारची जर आपण मेहनत घेतली तर निश्चितच आपला ऊसाचा उत्पन्न हा वाढीला लागतो. आणि तर मित्रांनो, अशा प्रकारचं नियोजन करा आणि आपले उत्पन्न जास्तीत जास्त वाढवा आणि अशा प्रकारची शेती करा.